खेडेगाव आहे ना, रोजीरोटी मिळत नाही. बहुत म्हणजे इकडं दुखी लोक आहे, कारण रोजगार म्हणून काहीच नाही आहे. शेतामध्ये करतात तोपर्यंत शेतातले कामं सरले तर खाली पिली राहतात. ही आहे नॅपकिन. ही नॅपकिन तयार केली पहिले आणि याच्यानंतर मग याचा पण आम्हाला ऑर्डर आला, हे पण शिवले आम्ही. ही पाऊच, मेडिकल पाऊच, ही ज्वेलरी पाऊच आहे पण हे 3 प्रकारचे शिवलो ना आम्ही. सर्वांनी माझा नमस्कार. माझे नाव मंदा रामदास किनेकार. अशी परिस्थिती म्हणजे बहुत गंभीर होती आपली परिस्थिती. उमेदचे आले, उमेदचे येऊन सन्यानी गट तयार केले आणि पण तिथं गट तयार केले, पण महिन्याला आपण पैसाच 20 रुपये 10 रुपये असे टाकत होतो. म्हणजे आम्हाला रोजगार म्हणून असं काही दिले नव्हते. आणि मग Yuva Parivartan आला, सर आले आपले आणि त्यांना मग आम्हाला मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करून सन्यानी आम्हाला शिवण क्लास लावले, प्रशिक्षण लावले. पहिले प्रशिक्षण घेऊन सन्यानी आपण एकत्र बाया घेऊन 10-12 बायांचं गट तयार करा म्हणून आम्हाला असे प्रशिक्षण दिले. युवा परिवर्तनमधूनच आम्हाला मदत केले, कापड दिले, सुतबिंडल दिले, सर्व म्हणजे जेवढा आपला साहित्य लागते तेवढाही साहित्य आपल्याला पोचता त्यानं दिले. आणि याच्यापासून आम्ही मग सुरुवात केली. आम्ही 10-12 महिला मग खूप 2 वर्ष 2-3 वर्ष होते. आता ह्या स्वरोजगारवर आपण आमची म्हणजे जिंदगानी आपली म्हणजे चांगली झाली आपली. मग आपण कुठं माल सेल करायचं ते मग आपल्याला शाळेमध्ये, हॉस्टेलमध्ये, दवाखान्यामध्ये, मेडिकलमध्ये आणि असे आसपासचे जो गावं आहे त्या गावामध्ये पण आम्ही सेल करू शकतो ना आम्ही. आणि ते महालक्ष्मी सरस म्हणून भरतात, मुंबईला भरतात, नागपूरला, दिल्लीला, चंद्रपूर, गडचिरोली, तिथं पण आम्ही जातो सेल करावासाठी. हा माल सेल करून तिथं पण येतो ना आम्ही. म्हणजे बाईच्या आरोग्याला तो ठीक नाही आहे, तर मग ह्या कापडचा असल्यामुळे आम्ही याचा यूज करून आम्ही वापर करत आहोत. आपल्या खेड्यापाड्यात सर्वांना हाच नॅपकिन मार्केटमध्ये 300पर्यंत घेऊ शकतात, पण आपण 50-60मध्ये देऊ शकतो. आणि आम्हाला शिवायला हे 20 रुपये देतात, तर दररोजचे आता 200-300 रुपये रोजी आमच्या बाया ग्रुप म्हणजे प्रत्येक बाई 200-300 रुपये रोज रोज कमवतात. ही आहे नॅपकिन.
ही नॅपकिन तयार केली पहिले आणि याच्यानंतर मग याचा पण आम्हाला ऑर्डर आला, हे पण शिवले आम्ही. ही पाऊच, मेडिकल पाऊच, ही ज्वेलरी पाऊच आहे पण हे 3 प्रकारचे शिवलो ना आम्ही. Yuva Parivartan ऑर्डर देतात आम्हाला, पहिल्या पहिला खूप त्यांनाच दिले ऑर्डर येतात, जेवढे ऑर्डर आले तेवढे आपण शिवून दिला. आणि आता आपण का केलो मग त्यांच्याच याच्यावर म्हणजे ऑफिस जर आज आहे उद्या नाही आहे तर आपण स्वतःचा व्यवसाय आपण स्वतः करून ह्या प्रकारे आम्ही 10 महिलांना आम्ही विचार करून आम्ही स्वतंत्र कापड आणि पूर्ण साहित्य त्यांचे म्हणजे सल्ला घेऊन आपण स्वतः करू शकतो, म्हणजे करत आहोत आम्ही आता स्वतः. आम्ही शिलाई पण स्वतःच करत आहोत आणि कापड सर्व साहित्य आणून आम्ही करत आहोत. हे म्हणजे आता 4 जर घेतले, एक महिला 4 घेतली, 4 किंवा 5, तर 1 वर्ष होऊ शकतात. म्हणजे याला वापरून असं म्हणजे फेकायचं नाही आहे, याला अजून परत वापरायचं आहे.
जिंदगी को देने SecondChance, Yuva Parivartan आया है.